हा क्रांती मोर्चा सुरू झाला आणि घोडगंगा कारखान्याच्या कारभाराबद्दल बरीचशी चर्चा होत असताना या ठिकाणी शिरूर आमच्या या भागातली श्री साखर कारखाना म्हणून बापूसाहेब शेटेंनी त्यावेळेला ते गोळा केलेले होते. परंतु जागेबद्दल तो वाद चालला होता की गणपती माळावर घ्यायचा की इकडं शिरूरच्या जवळ इथं डोंगर जागा आहे त्या ठिकाणी घ्यायचं. त्यावेळेला मग इस्पात कंपनीचं उद्घाटन होतं आणि कोल्हापुरीला ती सभा घेतली. पवार साहेब आले आणि त्यांनी त्यातून मार्ग काढला आणि तो नवरा त्यावेळेला वेगवेगळ्या विचारसरणीची मंडळी होती. मग आनंदराव आचार्य असतील, हरिभाऊ विश्वे असतील, आमचे बापूसाहेब असतील, पोपटराव असतील, किसनभाऊ भुजबळ असतील, ही पाच जातीची मंडळी पण एका विचाराने त्यावेळेला त्यांनी संबंधित येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने सुरुवात केली. रावसाहेब दादांनी त्यावेळेला रावसाहेब दादांना सगळ्यांनी साथ दिली आणि त्या ठिकाणी कारखाना सुरळीत झाला. त्यावेळेला अशोक पवार हे त्यावेळेला लहान होते, एवढं काय त्यांना त्यातलं हे नव्हतं, पण मी वडगावला असताना ग्रामसेवक असताना त्याचे शेअर गोळा करण्याचं काम मी केलं. मित्र माधवरावांना फराटे आणि रावसाहेब दादा जरूर मतभेद असायचे, पण चांगल्या कामाला ती मंडळी एकत्र यायची. मी जास्त काही सांगणार नाही, पण नंतर बापू आले, दादासाहेब फराटे आले, त्यांनी चांगल्या पद्धतीचा कारखाना चालवला, चांगल्या पद्धतीचा कारखाना चालवला. परंतु कुठं बिनसलं काय झालं हे मलाही आम्हालाही त्याचं काही कळलं नाही. परंतु तो कारखाना समन्वयानं आता समजा अजित दादा असतील, दादासाहेबांनी त्यांनाही विनंती करून तो कारखाना आमच्या सभासदांचा, आम्ही सभासद आहोत, चांगल्या पद्धतीने कसा करता येईल याबद्दल निश्चितपणाने प्रयत्न करावे. या ठिकाणी मी आधी बोलणार नाही, मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब. यानंतर.